नमस्ते मुलांनो, Educraft Classes मध्ये मी तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करते. आज आपण इयत्ता 7वी विषय बालभारतीमधील भाग 1 मधील चौथी कविता आहे श्रावणमास, छानशा चालीवरती म्हणणार आहोत. ही कविता बालकवींनी म्हणजेच त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांनी लिहिलेली आहे. ते निसर्ग कवी सुद्धा आहेत. त्यांनी ही कविता श्रावण महिन्यातील निसर्गसृष्टीचे विलोभनीय व सुंदर असे वर्णन त्यांनी केलेले आहे. कवितेला सुरुवात करूयात. श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे, हिरवळ दाटे चोहीकडे. क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुणी ऊन पडे, क्षणात फिरुणी ऊन पडे. वरती बघता इंद्रधनुचा, गोफ दुहेरी विनलासे, गोफ दुहेरी विनलासे. मंगल तोरण काय बांधिले, नभोमंडपी कुणी भासे, नभोमंडपी कुणी भासे. झाला सा सूर्यास्त वाटतो, सांज आहा हा तो उघडे, सांज आहा हा तो उघडे. तरु शिखरांवर उंच घरांवर, पिवळे पिवळे ऊन पडे, पिवळे पिवळे ऊन पडे. उठती वरती जलदांवरती, अनंत संध्या राग पहा, अनंत संध्या राग पहा. सर्व नभावर होय रेखिले, सुंदरतेचे रूप महा, सुंदरतेचे रूप महा. भला कमला उडता भासे, कल्पसुमांची माळ चिते, कल्पसुमांची माळ चिते. उतरुणी येती अवणी वरती, ग्रह गोल चिकी एकमते, ग्रह गोल चिकी एकमते. फडफड करुणी भिजले आपुले, पंख पाखरे सावरिती, पंख पाखरे सावरिती. सुंदर हरणी हिरव्या कुरणी, निज बाळांसह बागडती, निज बाळांसह बागडती. हिल्लारे ही चरती राणी, गोपही गाणी गात फिरे, गोपही गाणी गात फिरे. मंजुळ पावा गायतयाचा, श्रावण महिमा एक सुरे, श्रावण महिमा एक सुरे. सुवर्ण चंपक फुलला, टिपिणी रम्य केवडा दरवळला, रम्य केवडा दरवळला. पारिजात ही बघता भामा, रोषमणीचा मावळला, रोषमणीचा मावळला. सुंदर परडी घेऊनी हाती, पुरोपकंठी शुद्धमती, पुरोपकंठी शुद्धमती. सुंदर बाला या फुलमाला, रम्य फुले पत्री कुडती, रम्य फुले पत्री कुडती. देवदर्शना निगती ललना, हर्ष माईना हृदयात, हर्ष माईना हृदयात. वदनी त्यांच्या वाचुनी घ्यावे, श्रावण महिन्याचे गीत, श्रावण महिन्याचे गीत. धन्यवाद.